Light, camera, action.
Yes, आ जाओ. चहामध्ये काय काय यूज केलंय तुम्ही?
चहापत्ती, साखर.
अजून कुठली चहापत्ती आहे?
आमची इथे मजा चालली आहे, मस्त डान्स वगैरे चाललाय. हा स्टेज ठेवला आम्ही, ह्याच्यावर झोपणार आहे. आणि फ्रेंड्स, रवींनी खूप वर्षानंतर सायकल चालवली आहे बघा.
Hands up guys.
या दादांचं वय आहे 105 वर्ष आणि आज आम्ही त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करतोय, 105 वर्षाचा.
Happy birthday to you.
असं सांगू नये पण खरंच क्लिअरली मला सांगायला खूप आवडेल. हे माझी चुलता चुलती आहेत, पण आहे ना खरंच वाटतच नाही ते चुलता चुलती आहे, म्हणजे आई बापाची जागा त्यांनी माझी घेतलेली आहे.
डाव साधूनी मान मिळवा, मान मिळवून जय भीमा हळवा भारती वंदा झेंडा. स्वतंत्र असा करा प्रेमान, भीती टाकून स्वाभिमान, भारती वंदा झेंडा. इसरून गेले न काय?
ओ दादा, तुमचं वय काय आहे?
माझे 100च्या पुढे गेले.
100च्या पुढं. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, हे दादा 105 वर्षाचे आहेत आणि हे माय ह्या वयात दोघं एकटे राहतात. दोघं एकटे स्वतःचा स्वयंपाक करतात आणि दोघं मस्त राहतात. होय की नाही माय? माय काय करता रोज जेवायला?
काय चपाती एक दोन, भाकरी एक.
नाश्त्याला?
नाश्त्याला कवा पोहे कवा उपीट.
रोज दादांना चटणी आणि शिळी भाकर लागते. माय रोज रात्रीची भाकर करते आणि अर्धी भाकर त्यांच्यासाठी ठेवते ना. बघा फ्रेंड्स, ह्या वयापर्यंत येण्यासाठी एवढं सगळं म्हणजे खाणं पिणं मजबूत ठेवावं लागतं.
चिकनच्या भांड्यामध्ये जेवत पण नाही.
अजिबात म्हणजे नॉनव्हेज अजिबात नाही खात.
विचारा विचारा.
चिकन मटन नाही खात.
अंड नाही, मटण नाही,
महाराव पण खात नाही.
जन्मात खाल्लो नाही मी.
हे बघा, हे ओरिजिनल दात आहे त्यांचे, असली सगळे दात आहे, एक सुद्धा नकली नाही. आणि दादा कुस्ती खेळायचे, पेलवान होते. दादांना सगळेजण घाबरायचे ना तेव्हा. कितीला विकली मुलुंडची जागा? 150 रुपयाला.
150.
बाप रे.
काय बी मिळत नव्हतं बाई, का करावं.
150 म्हणजे आता जे लांब
करोड झाले.
मग आता त्या जाग्यात बिल्डिंग बांधलंय. माझी बहीण आहे तिथं, जाऊ दे मला, हेच आहे बघ भाऊजीचा जागा म्हणून.
हा.
त्यानंच म्हणले दादा.
दोन चार खोल्या काढल्या काढल्या.
कुठे? मुंबईला?
मुंबईला ह्या त्या जाग्यात हा माहेरच्या बाईनच घेतले.
आणि फ्रेंड्स, रवींनी खूप वर्षानंतर सायकल चालवली आहे बघा.
Hands up guys. Nice nice, this guy is nice.
आपण मुंबईला असताना समुद्रावर जातो सनसेट बघायला. इथे दारातूनच सनसेट दिसतोय बघा कसा मस्त एकदम.
आला रे आला, मानिया आला, हे थांब. यो गाइस, देख सकते हैं आप, साइकिल है 50 लाख की, देख सकते हैं. नाइस टायर. हाँ, ये लोगो अच्छा है, देखो कंपनी का, हायाबुसा का कंपनी का है. न्यू मॉडिफाई की है हायाबुसा को ले ला के XYZ के लिए. देख सकते हैं, पिकअप मस्त है इसका.
ये इंसान ने साइकिल बनाया हुआ है.
देखो गाइस, आपके लिए एक नया गाड़ी लेके आया, सॉरी बाइक लेके आया हूँ.
जल्द से जल्द ऑर्डर दीजिए ना.
फुल स्पीड.
और इसका हॉर्न देखो.
10 मिनट में आपको ये घर पे डिलीवरी
डिलीवरी कर देगी. सिर्फ प्राइस है 100 रुपया. लेके जाओ, उठा के लेके जाओ, कैसे भी लेके जाओ, ऐसे भी ले सकते हो और ऐसे भी लेके जा सकते हैं.
हो, ट्रॉफिकचं.
हाँ, ट्रॉफिक रहेगी ना गाड़ी तो आराम से निकल जाएगी. कैसे मालूम है? ऐसा पकड़ने का, ऐसा निकालते नहीं, ए साइड साइड साइड, निकल जाएगी गाड़ी.
ये ऐसे लेके जाना है.
ऐसे.
लेके जाने का, चलो घर पे.
आमची इथे मजा चालली आहे, मस्त डान्स वगैरे चाललाय. हा स्टेज ठेवला आम्ही, ह्याच्यावर झोपणार आहे. पाऊस पडला दुपारी मगाशी. गावची पोरं सगळी आता ह्या अशा सगळ्या बायका बाहेर बसल्यात, जरा संध्याकाळचं चहापाणी करून बाहेर बसतात. रवींना सायकल चालवायला भारी मजा येते. पुढे गेलं की पूर्ण शेतच आहे. आणि इथे हे आमचं घर. ही सगळी मंडळी अशी बसली आहेत बाहेर. खूप लेट जेवलो, त्याच्यामुळे पोट खूप हेवी हेवी वाटतंय. तर आता चहा थोडासा स्किप केलेला आहे. आणि पाऊस भरपूर पडला दुपारी. मुंबईला पाऊस नाहीये, गावाला पाऊस पडला. आणि हा गावाला आल्यावरचा अवतार बघा कसा असतो. हे बघा फ्रेंड्स, आमचं किचन. आरतीला आमची अशीच सवय आहे, किचनवरच मस्त पीठ मळून घेते. आता देत नाही. आणि भाकरी बघा किती मोठी आहे, हे बघा.
माझ्या दोन हातांपेक्षा, एवढ्या हातांपेक्षा पण मोठी अशी ती थापताना एकदा दाखवा भाकरी कशी थापते मस्त. आणि मी इथे आज चिकनचं कालवण करते, कारण का माझ्या हातचं ह्या लोकांनी अजून काहीच खाल्लेलं नाही, म्हणून मी आज चिकनचं कालवण करणार आहे झणझणीत. आणि फ्रेंड्स, ही आजच्या दिवसाची रात्रीची पंगत बसलेली आहे. पहिला सगळ्या जेंट्स लोकांची ही पंगत बसलेली आहे. इथे अण्णा बसले आहेत आणि इथे माझ्या बहिणीचे मिस्टर. हाय करा भाऊजी. आणि हे सिद्धार्थ भाऊजी तिथे अहो बसलेले आहेत आणि आरती आणि मी वाढायला बसली. आणि हे काका विकास, हा कालवण आणि पवन असे सगळे बसलेले आहेत. आणि आज जेवणासाठी चिकनचं कालवण केलेलं आहे, भाकरी आणि भात असा बेत आहे आमचा. आणि फ्रेंड्स, हे लोक जेवून वगैरे बघा बाहेर बसलेत, आता गप्पा मारत सगळेजण. हे बघ,
त्याला भेटाई म्हणलं होतं मला तिथं.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे? परवा ते आमच्या मामाचा ऍक्सिडेंट.
हे बघा, रात्र झालेली आहे, 10:30 झाले. 10:30 वाजता लोक जेवून बसलेले आहेत बाहेर. आता आम्ही लेडीज लोक जेवायला बसतो. लाईट आलेली आता. हे बघा, ही माझी एक अजून एक बहीण आहे, ताई हायकर. ही सत्वशिला ताई आहे, पण हिला लाडाने कबूताई असं म्हणतात सगळेजण. ही माझ्या मोठ्या चुलत्यांची किती नंबर मुलगी?
2 नंबर.
2 नंबर मुलगी. आणि आई बसली आहे बाजूला आमची, ही आरती बसली आहे आणि आनंद भाऊ. हे बघा, असेच प्लास्टिक टाकतात खाली आणि झोपतायत. हे बघा, आणि हवा खूप छान सुटलेली आहे. लाईटी बघा, गावच्या लाईटी ह्या अशा एक एक खांब असतं फक्त. हे असं झाडामुळे दिसत नाहीये. हे असं फक्त एक एक खांब असतं म्हणून एवढा फारसा काही उजेड नसतो. पण हे बघा, इथे हे असं सगळं आमचा हा परिवार आहे हा सगळा. इथे झोपलेले आहेत, मध्ये बसले आहेत आणि तिथे पूर्ण जेंट्स लोक बसलेले आहेत बोलत. आणि इथे थोडंसं हे पाऊस पडला म्हणून मच्छर जरा 4-5 दिसू लागली म्हणून थोडंसं हे पेटवलेलं आहे. आजचा दिवस आमचा सकाळी 6:30 वाजल्यापासून सुरू झाला असेल ना? 6:30 वाजल्यापासून सुरू झालाय आणि आता वाजलेले आहेत 11:45. आमचा दिवस काय संपत नाहीये, कारण का गावाला पूर्ण फॅमिली एकत्र आलेली आहे म्हणून थोडासा उशीर होतोय, होय की नाही?
आता गप्पा मारायच्या परत.
आता अजून गप्पा मारायच्या आहेत, कारण का कसं असतं ना, आम्ही वर्षा 2 वर्षातून येतो तर सगळेजण रात्री रात्रभर गप्पा मारतोय. पहिल्या दिवशी तर आम्ही दोघी बहिणी बहिणी 4 वाजता झोपलोय. कोणत्या एवढ्या गप्पा होत्या काय कळालंच नाही. आणि फ्रेंड्स आहे ना, खूप लोकांचं आमच्या घराण्यामध्ये म्हणणे आहे की आम्ही दोघी अगदी सेम दिसतोय. आणि हे मी खूप वर्षापासून सगळ्यांचं ऐकलेलं, पण प्रत्यक्षात आज बघितलं तर हो सिमिलर आहे, थोडंफार सिमिलर आहे, कारण का आमचं एज पण सेम आहे. मे बी मंथ 20-30 डेज आमच्यामध्ये डिफरन्स आहे. सो थोडंफार सेमच आहे. हाईट बॉडी पण सेम आहे. खाते पिते घरच्या वाटते दोघी पण आम्ही. आमची लेडीज लोकांची गँग बसलेली आहे जेवायला. हे बघा किती लेडीज आहेत, 3 3 6. इथे एक लहान माझा भाचा बसलेला आहे. आम्ही एक 6 7 8 जणी आहोत लेडीज. जेंट्स लोक जेवून पटकन उठलेली आहेत. आणि आता सेम तेच जेवण आहे, चिकन भाकरी आणि भात, आणि सेम ॲज it is कांदा लिंबू जसंच्या तसं आहे. आणि मी घेतलेलं आहे भात आणि कालवण फक्त. मला आता भाकरी नको कारण का हेवी झाले भरपूर आणि उशीर पण झाला. आरतीला राग येईल, तिने भाकरी केली आणि मी घेतली नाही म्हणून. पण आधी सांगितलं उशीर झालाय जास्त आणि हेवी होईल मला. आणि ताई तिथे बसली, आई इथे बसलेली आहे. असे सगळेजण आमचे फॅमिली मेंबर बसलेले आहेत. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी जयश्री कराडकर, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि सोलापूरचा आजचा आहे तिसरा दिवस. सो लवकर उठून अंघोळ वगैरे झाली आणि आता आम्ही चाललेलो आहोत गाव आहे म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे, आजूबाजूला चहा पियायला बोलवतात. मग आमच्या बाजूला ज्या वहिनी आहेत त्यांनी चहा पियायला बोलवलेला आहे.
तो
सो आता आम्ही त्यांच्या घरी चहा पियायला जातोय. चला.
सिंगल सतरंजी बनवून देऊ. 1 किलो कपड्यांमध्ये 3.5 बाय 6 ची सिंगल सतरंजी बनवून देऊ 150 रुपये मध्ये. 1 किलो जुन्या कपड्यांमध्ये 4 बाय 7 ची सिंगल चादर बनवून देऊ 200 रुपये मध्ये. अर्धा किलो जुन्या कपड्यांमध्ये 4.5 बाय 7 चा
आणि हे असं काही येतं ना, ते असं माईक घेऊन भोंगा घेऊन असं येतात. आमचा इथे प्रॉपर खेडेगाव आहे, तर प्रॉपर खेडेगावासारखं तुम्हाला बघायला मिळेल. बाहेर असा थोडासा पत्रा त्यांनी ॲक्च्युली हे आहे ना ओटा होता हा, तर त्यांनी ही जागा वाढवली होती की नाही वहिनी, म्हणून त्यांनी फक्त हे फक्त म्हणजे हा जो भाग आहे हा किचन आहे, चूल आहे, हे किचन आहे. आणि जो पलीकडचा भाग आहे ना ते आपलं डायनिंग टेबल आहे, आपल्या मुंबईचं डायनिंग टेबल. सो तिथे जेवायला सगळेजण बसतात, म्हणून हे जे पटांगण होतं ना त्याला फक्त हे पत्रे लावून घेतले, म्हणजे पावसापासून प्रोटेक्शन मिळवलेलं आहे. आणि ही माझी नवीन भाऊजे आहे ना शुभांगी, तिचा भाऊ एवढा मस्त आहे ना, मला खूप आवडला, खूप जॉली आहे, खूपच जॉली, खूपच छान भाऊ आहे. आणि
Do you like it cat?
O
I love it. Persian cat आहे मित्रांनो ती, साधी मतलब एक प्राणी प्रजाती त्यांची वेगळी असते, त्यांना कॉकटेल पण करू शकतात I think cross breed मध्ये.
तिचे केस वाढवूया आपण, ती पर्सन
केस पण वाढू शकतो, मस्त मोठी असते ही, 3 फीट पर्यंत वाढू शकते.
चला आता पटापट वहिनी काय केलंय, चहा बनवला. आणि हे बघा, हे घर गावचे दरवाजे बघा. कसं आमचं प्रॉपर खेडेगाव, खेडेगाव खूप आवडतं. आपण शहरामध्ये तर राहतो, सगळं बिल्डिंग, चांगले चांगले दरवाजे, हे ते सगळं बघतोच, पण जे खेडेगाव असतं ना ते खूप दुर्मिळ झालंय आता. मग ते आमच्या सोलापूरला आणि गुरला बघायला मिळतं. हे बघा कसं मस्त, या आतमध्ये तुम्हाला दाखवते. हा आहे एक टाईपचा आमचा हॉल. हे बाजूच्या आमच्या वहिनी आहे. कांदे बघा, शेतातले कांदे आहे.
संदूक.
आणि आणि ही पेटी बघा, आणि हा कोयता माझ्या हातात दिलेला आहे.
संदूक.
काय भेटतंय ते बघायला.
पावशी पावशी
पावशी पावशी, ही पावशी दिली आहे माझ्या हातात. आणि हे शेतातले कांदे आणून बघा असे खाली सुकवतात. हे बघा, आपल्याकडे टोपलं वगैरे लागतं सुकवायला, पण इथे हे असे इथे सुकवलेले आहे.
आणि इकडे आहे संदूक, हिरे ज्वारात, अशरफिया,
कमी सामान,
अय्या डायमंड.
आणि ही लाईट बघा, केवढीशी लाईट आहे, बॅटरी
शेतामध्ये वापरतात,
शेतामध्ये घेऊन जातात भाऊ आमचे ती ही बॅटरी. आणि हे बघा
पावशेर काय म्हणतो?
चिपटा, चिपटा, आम्ही ह्याला चिपटा म्हणतो. धान्य मोजायचं म्हणजे आपण 1 किलो, 2 किलो, अर्धा किलो, पावशेर असं मोजतो नाही काय, ते हे चिपट आहे, ह्याला चिपट म्हणतो. ह्याच्यामध्ये जवारी आहे, जवारी, जवारी, ज्वारी सगळं ह्याच्यामध्ये. हा हे बघा, हे एवढा पोतं हे आणि आपल्या शेतातलं आहे सगळं. हे असं स्टोर रूम आहे हा.
Light, camera, action.
Yes, आ जाओ.
हा बघा, हा माझा भाचा आहे, हा कसा चहा घेऊन आलाय. थांब की आता मामा बसतील इथं. हे बघा चहा, चहाचा
चहामध्ये काय काय यूज केलंय तुम्ही?
चहापत्ती, साखर.
अजून कुठली चहापत्ती आहे?
कुठे तिथे गेली ना?
टाटा.
टाटाची आहे. सोसायटी काय नाही आहे?
तिने काय खाल्लेलं नाही.
सोसायटी चायपत्ती.
साखर किती टाकली? 1 चमच, 2 चमच?
1.5 चम्मच काय नाही.
चला आता चहा घ्या.
चला, कपवर काय लिहिलंय?
Indian coffee.
Indian coffee. चला मॅडम, तुम्ही बसा तिकडं.
गोलू मोलू आहे.
हा, तुम्ही पण बसा मांजरीला घेऊन.
मी बसते, घ्या तुम्ही बसा.
मांजरीला पण एक कप चहा आणा.
या दादांचं वय आहे 105 वर्ष आणि आज आम्ही त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करतोय 105 वर्षाचा.
Happy birthday to you. Happy birthday dear Dada. Happy birthday to you. वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अरे वा वा.
वा वा दादा.
बघा, असं म्हणजे आतून इच्छाशक्ती पाहिजे. फ्रेंड्स, 5-6 दिवस राहिलो, जायची तयारी आता सुरू झालेली आहे बॉम्बेला. मस्त एवढ्या गच्च बांगड्या भरलेल्या आहे. माहेरची पाठवणी कशी असते आमच्या भागातली सोलापूरची, हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हा बघा, हा बहीण माझा माहेरचा बोलतात ना, आपण ओटी भरतो ना, ही बांगडी अशी वितळवून घातली जाते. लाखाची बांगडी आहे ही, घातली जाते. याला चुडा म्हटला जातो. आणि तुम्ही बघाल तर सामान बघा किती पॅकिंग केलेलं आहे. गोणीमध्ये सगळं पॅक केलेलं आहे. ज्वारी वाळवण्याचं सामान म्हणजे पापड, कुरडई, परत काय काय अजून शेवई आहे, अजून खूप सारे बटर, गावचे टोस्ट, पाव आणि अजून ही टिफिन पूर्ण भरलेली आमची. आणि अजून ह्या बॉक्समध्ये आहे काय एवढं सगळं बघा. परत भाजी आहे, वांगी, परत कैऱ्या भरपूर आहेत आणि काय असं बरंच बरंच काय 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 आहे, एवढं सगळं पॅकिंग केलेलं आहे. तर ही आमची आता जायची तयारी झालेली आहे. आता बांगड्या घालून घेते. ही बघा, हे असं माहेरवाशींचा हा चुडा असतो आणि हा आमच्याकडे प्रत्येक माहेरी जाणाऱ्या मुलीला दिला जातो. बघा वितळवून कसं मग नंतर गोल शेप देते.
जोडा माझ्या लग्नाचा जोडा घातल्यासारखं वाटायला लागले मला. एवढ्या बांगड्या घातल्या आईनी. आणि मी ह्या बांगड्या भरायला गेली तर मला अजून दुसऱ्या बांगड्या सुद्धा आवडल्या, तर त्या सुद्धा आईनी 1-1.5 डझन बांधून मला दिले की मुंबईला जाऊन त्या पण कधीतरी घाल. हे असतं माहेरवाशींचं प्रेम. माहेरी लेक जेव्हा जाते, नांदायला जाते, तेव्हा असं भर भरून असं जेवढं आईबापांना शक्य होतं तेवढं ते सगळं करत राहतात. आणि हे प्रत्येक लेकीची, प्रत्येक आईबापाची रीतच आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे, असं सांगू नये पण खरंच क्लिअरली मला सांगायला खूप आवडेल, हे माझे चुलता चुलती आहेत, पण आहे ना खरंच वाटतच नाही ते चुलता चुलती आहे. म्हणजे आई बापाची जागा त्यांनी माझी घेतलेली आहे. एवढं म्हणजे मी चुलत्याच्या घरात येऊन एवढं राज करते हे वाटतच नाही मला. म्हणजे तेवढं त्यांनी प्रेम दिलंय मला आणि ते देत आहेत, भरभरून देत आहेत. जसं ते त्या लेकीला करतायत तसं ते मला करतायत. याचं खूप मोठं आश्चर्य वाटतं आणि भरून येते मला.